नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajyanews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अखिल भारतीय लाड समाजाच्या वतीने विद्यार्थ्यांचा सत्कार.
अखिल भारतीय लाड सामाजिक संस्था व संशोधन संस्था सोलापूर यांच्या वतीने लाड समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या समाज बांधवांचा सत्कार समारंभ कन्ना चौक येथील आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स. स. बाळासाहेब महाराज मठाधिपती नंदेश्वर हे होते, तर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते समाजातील विद्यार्थ्यांचा आणि उल्लेखनीय कामगिरी केलेल्या समाजवंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर किरण देशमुख, बाळकृष्ण महाराज यांनी समाजातील विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर समाजाचे अध्यक्ष बाळकृष्ण लाड, बीड विभाग अध्यक्ष एकनाथ लाड, पुणे विभाग अध्यक्ष रवी लाड, महिला अध्यक्ष जया मधुरे, दक्षिण सोलापूर अध्यक्ष गोवर्धन लाड, सचिन लाड यांची उपस्थिती होती. यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच BR न्यूजचे प्रतिनिधी दिनेश तावसकर यांचाही सत्कार करण्यात आला. गेले 10 ते 12 वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातो. यामध्ये समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमित लाड, किरण सगेल, रोहित लाड, सिद्धाराम झेडेकर, अमित बेदरकर, दिनेश तावसकर, राजन लाड, गजेंद्र लाड, श्रीधर सगेल, मानतेज झेंडेकर.
सोलापूर शहर आयुक्तालयाचा 32वा वर्धापन दिन.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या 32व्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने एम राजकुमार, सोलापूर पोलीस आयुक्त, सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली 9 ऑगस्ट 2024 ते 11 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस कमिशनर ट्रॉफी CP चषक क्रिकेट स्पर्धा पोलीस मुख्यालय सोलापूर येथे आयोजित करण्यात आली होती. सदर स्पर्धेमध्ये सर्व पोलीस स्टेशन, गुन्हे शाखा मुख्यालय, QRT पथक, वाहतूक शाखा, पोलीस आयुक्त कार्यालय टीम यांच्या एकूण 12 टीमने सहभाग नोंदवला होता. सदर 12 टीमचे ABCD असे 4 गटामध्ये वर्गीकरण करण्यात आले होते. 9 ऑगस्ट रोजी स्पर्धेचे उद्घाटन विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ व अजित बोऱ्हाडे, पोलीस उपायुक्त मुख्यालय यांच्या हस्ते झाले. तर उद्घाटनाचा सामना जेलरोड पोलीस स्टेशन आणि पोलीस आयुक्त कार्यालय टीम यांच्यात झाला. मागील 2 दिवसांमध्ये साखळी गटाचे सामने होऊन सेमीफायनलमध्ये 4 संघ आले होते. त्यामध्ये दिनांक 11/8/2024 रोजी सेमीफायनलचा पहिला सामना QRT पथक व जेलरोड पोलीस स्टेशन यांच्यामध्ये होऊन सदर सामना हा जेलरोड पोलीस स्टेशनने जिंकून फायनलमध्ये गेले. तर दुसरा सेमीफायनल सामना MIDC police station आणि गुन्हे शाखा यांच्यात होऊन सदर सामना MIDC police स्टेशनने जिंकला आणि ते फायनलमध्ये गेले. फायनलच्या मॅचसाठी प्रमुख पाहुणे म्हणून एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ तसेच क्राईम सहाय्यक आयुक्त राजन माने, महाराष्ट्र रणजी संघाचे कोच सुलक्षण कुलकर्णी, महाराष्ट्र रणजीपटू महाराष्ट्र निवड समितीचे सदस्य रोहित जाधव, अंडर 19 भारतीय संघाचा IPL खेळाडू अर्शिन कुलकर्णी, अंडर 19 भारतीय संघाचा खेळाडू सचिन धस, महाराष्ट्र अंडर 16 कॅप्टन अथर्व काळे यांच्या उपस्थितीत अंतिम सामना झाला.
श्रीमद भागवत मानवी जीवन कृतार्थ बनवणारा ग्रंथ.
आधुनिक विज्ञान युगात नीरस व बेचैन झालेल्या मानवी जीवनामध्ये सुख समाधान निर्माण करून मानवाच्या जीवनासोबतच त्याचा मृत्यूही मंगलमय बनवण्याची किमया भागवत ग्रंथामध्ये आहे, असे विवेचन अंबड येथील हरिभक्तपरायण श्रीहरी महाराज रसाळ यांनी केले. ते श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने ज्योतिबा मंडपात श्रावण मासानिमित्त 5 ऑगस्ट 2024 ते 11 ऑगस्ट 2024 अखेर भागवत कथेचे आयोजन करण्यात आलेल्या पहिल्या सप्ताहात निरूपण करताना बोलत होते. कार्यक्रमाच्या शुभारंभी वटवृक्ष देवस्थान समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी रसाळ महाराजांचा सपत्नीक स्वामींचे कृपार वस्त्र, प्रसाद व प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. पुढे बोलताना श्री हरी महाराज यांनी श्रवण भक्तीतून कशी मुक्ती मिळवता येते हे परीक्षित राजाच्या उदाहरणावरून दिसून येते. गीता हे मानवी जीवन कसे जगावे हे शिकवते, तर भागवत जगणं संपल्यावर कसं मृत्यूशी एकरूप व्हावं हे शिकवते. भागवतामधील प्रत्येक कथा ही मनुष्याला भगवंताच्या प्राप्तीची अतिशय सुलभतेने कशी प्राप्ती होते हे दाखवते. भरत राजाच्या कथेतून जन्म मरणाच्या फेरीतून मोक्ष कसा मिळवावा, गजेंद्र कथेतून पशुपक्ष्यांवरही भगवंताची कृपा कशी होते याचे विश्लेषण त्यांनी भागवत कथेच्या माध्यमातून केले. नामचिंतनासोबत श्रीमद भागवत गीतेची नित्य आराधना केल्यास मनुष्य जन्म सार्थकी होईल. तसेच निर्व्यसनी जीवन, आई वडिलांची सेवा, साधुसंत सेवा, देशसेवा आणि धर्मरक्षण करत मानवी जीवनाची मूल्ये जपत शेवटी आपला मृत्यू मंगलमय व्हावा यासाठी गीता आणि भागवत या ग्रंथाचे श्रवण नित्य करावे हा संदेश संतांनी दिला असून संतांची शिकवण सारणी आजही तरुणांनी अंगीकारावी असेही विवेचन करून श्रीहरी महाराजांनी वटवृक्ष मंदिरातील श्रावण मासातील भागवत कथेच्या विशेष सप्ताहाची अत्यंत भक्तिमय वातावरणात सांगता केली. या कार्यक्रमात त्यांच्या गायन सेवेत सचिन बचाटे, तबला सेवेत विष्णू आदिट यांनी साथ संगत केली. कार्यक्रमास मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे, सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वला देशमुख, प्राध्यापक शिवशरण अचलेर, संतोष पराणे, ओंकार पाठक, स्वामीनाथ लोणारी, अक्षय सरदेशमुख, प्रदीप हिंडोळे, सुरेखा तेली, महादेव तेली, सागर गोंडाळ, गिरीश पवार, प्रसाद सोनार, संजय पवार, संतोष जमगे, श्रीशैल गवंडी, प्रसाद पाटील, अमर पाटील, श्रीकांत मलवे, विपुल जाधव, मोहन शिंदे, स्वामीनाथ मुबुडले, मोहन जाधव, महेश मस्कले आदींसह हजारो भाविकांनी उपस्थित राहून कथेचा लाभ घेतला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ यांच्या वतीने आमदार प्रकाश बंब यांना पुरस्कार.
महाराष्ट्र राज्य पत्रकार सेवा संघ यांच्या वतीने पंढरपूर येथे राज्यस्तरीय अधिवेशन घेण्यात आले. यामध्ये विविध क्षेत्रांमध्ये काम करणारे सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक क्रीडा अशा वेगवेगळ्या क्रीडा पुरस्कारांचे वितरण या अधिवेशनामध्ये करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष यावेळी गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब हे होते. तसेच पत्रकार सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रामनाथ जराड उपस्थित होते. पंढरपूर मंगळवेढाचे आमदार समाधान आवताडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विजयकुमार लोंढे सर यांनी पत्रकारांच्या समस्यांवर वाचन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती बाळासाहेब देशमुख, संभाजी साठे, नवनाथ गायकवाड, सकपाळ कांबळे, शहराध्यक्ष पाटील लोणार, राज्यातील 36 जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते.
लोकनेते कैलासवासी श्रीकांत वाडकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन.
कासेगावचे लोकप्रिय माजी सरपंच तथा माजी पंचायत समिती सदस्य लोकरत्न कैलासवासी श्रीकांत बाप्पा वाडकर यांच्या 65व्या जयंतीचे औचित्य साधून कासेगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिराचे उद्घाटन लेबर फेडरेशनचे अध्यक्ष शंकर चौगुले यांनी केले. दिलीप चौगुले, असलम तांबोळी, निशिकांत पाटील, सरकार पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी 76 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सायंकाळी अक्कलकोट लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या हस्ते विविध विकास कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आले. गावात अनेक ठिकाणी उद्घाटन झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम आमदार सचिन दादांच्या हस्ते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकरत्न कैलासवासी श्रीकांत बाप्पा वाडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या कासेगाव आणि पंचक्रोशीतील अनेक गावातून आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष निशिकांत पाटील यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर यांनी आपल्या मनोगतात कासेगावसाठी दिलेल्या भरघोस निधीबद्दल आमदार कल्याण शेट्टी यांचे आभार मानले. आगामी विकास कामांसाठी मागण्यांचे निवेदन दिले. सत्काराला उत्तर देताना आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी कासेगावकडे विशेष लक्ष देऊन मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. रस्ते, इमारती, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, सिंचन आदी विविध विभागाच्या मिळून तब्बल 10 कोटी रुपयांच्या कामांचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान लहुजी शक्ती चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. व्यासपीठावर सिद्धाराम हेले, श्रीमंत हक्के, मधुकर चिवरे, सीताराम कदम, नेताजी खंडागळे, बालाजी कवडे, प्रशांत जाधव, आबा भागवत, भारत चिवरे, मनोज गुंड, वैभव हलसगे, दत्तात्रय खंडागळे, बब्रुवान खंडागळे, ज्ञानेश्वर रोकडे, राजाराम चौगुले, नेताजी पाटील, मल्लीनाथ येणगुरे, लक्ष्मण वाडकर, संभाजी चौगुले, प्रकाश हेडे, जालेंद्र गायकवाड, शहाजहान शेख, नारायण जाधव, केदार ढेकळे, राजश्री येणगुरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी कासेगाव व परिसरातील शेकडो नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर कदम यांनी केले, तर आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्य भरत जाधव यांनी मानले.
न्यू जॉगर फेडरेशनला काँग्रेसचे सुरेश हसापुरे यांचा मदतीचा हात.
काँग्रेसचे सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष व दक्षिण सोलापूरचे नेतृत्व सुरेश हसापुरे यांनी सकाळी नेहरू नगर शासकीय मैदान येथे भेट दिली. यावेळी न्यू जॉगर्स फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास साळुंखे व उपाध्यक्ष हेमंत जाधव यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. शहरातील विजापूर रोड परिसरातील अनेक खेळाडू, तरुण, महिला, मुले, ज्येष्ठ नागरिकांना नेहरू नगरचे शासकीय मैदान हे खेळाच्या सरावासाठी आणि व्यायामासाठी अत्यंत उपयोगी आहे. या ठिकाणी दररोज सकाळी, संध्याकाळी खेळाडू आणि नागरिकांची व्यायामासाठी मोठ्या संख्येने हजेरी असते. हसापुरे यांनी मैदानातील उपलब्ध विविध सोयी सुविधांविषयी माहिती जाणून घेतली. यावेळी न्यू जॉगर्स फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास साळुंखे, कार्याध्यक्ष उन्मेष कमलापुरे, उपाध्यक्ष हेमंत जाधव, कोषाध्यक्ष दिलीप कदम व इतर सभासदांनी मैदानामध्ये नुकतेच वृक्षारोपण करण्यात आल्याची माहिती दिली. तसेच मैदानावर आणखी काय सुधारणा, सोयी सुविधा हव्या आहेत याविषयी माहिती दिली. प्रणिती शिंदे यांच्या सूचनेनुसार हसापुरे यांनी तात्काळ नेहरू नगर शासकीय मैदानावर खेळाडू आणि नागरिकांसाठी विविध सोयी सुविधा करण्यासाठी 50,000चा विकास निधी न्यू जॉगर्स फाउंडेशनचे अध्यक्ष सुहास साळुंखे यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी फाउंडेशनचे सहसचिव विजय झाकणे, माजी अध्यक्ष संतोष कदम, दीपक नलावडे, सभासद विरेश नसले, काशीनाथ औरसंग, आनंद कटप, मनोज जकोटिया, पंकज वाघमोडे, सतीश घोडके, शशी कोळेकर, हत्ताळे सुतार आदी उपस्थित होते.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघावर शिंदे गटाचा दावा.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ हा महायुतीत शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ होता. गत निवडणुकीत वरिष्ठांच्या सांगण्यावरून शिवसेनेने माघार घेतली होती, पण आमचा हक्काचा मतदारसंघ आमच्या वाट्याला यावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाकडून होत आहे. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बालाजी बागल, शिवसेना प्रणित शेतकरी सेनेचे जिल्हाप्रमुख रामचंद्र जाधव, शिवसेना तालुका प्रमुख अशोक चौंडे यांनी उघडपणे मागणी केली आहे. तसेच या मतदारसंघातून शिवसेनेकडून आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल सावंत हे निवडणूक लढवतील अशी घोषणाही केली. त्यामुळे अनिल सावंत हे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन्ही तालुक्यात अनिल सावंत हे फक्त आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे एवढी ओळख नसून त्यांनी स्वतःचे अस्तित्व या दोन्ही तालुक्यात निर्माण केले आहे. याआधी कोणतीही निवडणूक न लढवता त्यांनी सर्वसामान्य माणसांच्या कामाला मोठे प्राधान्य दिले आहे. मंगळवेढा तालुक्यातील लवंगी या गावात केवळ त्या भागातील ग्रामस्थांच्या मागणीनुसार कसलीही भौगोलिक परिस्थिती न बघता आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी साखर कारखाना उभा करून या भागातील नागरिकांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका पार पाडली.
उसका ये मकसद है कि आज जो है हमारे एनसीपी के नेता शरद पवार साहब का यहाँ से गुजर हो रहा है, तो यहाँ पर जो है एनसीपी पार्टी के जानिब से एनसीपी अल्पसंख्यक विभाग इनके जानिब में एक मीटिंग लेके इस विधानसभा के लिए जो है ठराव करके एक में सिर्फ और सिर्फ एक नाम तौफीक पहलवान का नाम पेश किया गया है। कुछ रोज पहले कौमी एकता के जानिब से इस विधानसभा को लेके बहुत सारे प्रोग्राम हुए हैं और इसी तरह से कुल जमात तंजीम के भी कई प्रोग्राम हो चुके हैं और हमारे दूसरे जमीयत उलमा हिंद जितनी भी बिरादरी के लोग हर एक अपने अपने तरीके से एक मंसूबा बना चुके हैं कि इस मर्तबा जो है शहर मध्य में हमारी खासदार प्रणीति ताई शिंदे जी अब तक के आमदार थे, अब वो चुन के जाने के बाद ये जगह पे अव्वलीन फर्ज हमारे मुस्लिम कम्युनिटी का होता है। तो इस सिलसिले में लेके हर एक कोई फर्द चाहे इनफरादी हो या इज्तिमाई हो, हर कोई जो है अपने अपने जगह पे ये कोशिश कर रहे हैं कि पे यहाँ पे जो है शहर मध्य में से एक आमदार जो है हमारे मुस्लिम कम्युनिटी का होना चाहिए। ये बिल्कुल सही बात है और हक बात है ये। तो लास्ट तकरीबन एक हफ्ता 10 दिन पहले कौमी एकता के जानिब से एक प्रोग्राम लिया गया था, उसमें जो है अल्पसंख्यक के माइनॉरिटी के सदर महाराष्ट्र के वजाहत मिर्जा साहब तशरीफ लाए हुए थे, तो उनके सामने कौमी एकता के जानिब से कुछ बातें रखी गई है। उसमें यह बताया गया कि कांग्रेस में हमारे जितने भी इच्छुक लोग हैं जो विधानसभा के इलेक्शन लड़ना चाहते हैं, आप किसी को भी दो लेकिन एक मुस्लिम को दे दो। ऐसा हमने उनके सामने कौमी एकता के जानिब से सदर साहब जो है ना अपना मुतालबा रखे हुए उनके सामने, तो उन्होंने वादा दिया है कि ठीक है, इस सिलसिले में हम खड़गे साहब से मुलाकात लेंगे, नाना पटोले साहब से मुलाकात लेंगे और जयंत पाटिल ये कांग्रेस की तरफ से। फिर उसी वक्त पहलवान की मेरी बात हो गई, इधर एनसीपी से जो है पहलवान अकेले इच्छुक है, जो कि माइनॉरिटी का डिसीजन होके किया हुआ है और हमारे कांग्रेस में जो है।
माढा विधानसभा निवडणुकीत आपण उभे राहणार आहोत, त्यासाठी गावभेटी सुरू केल्याचे पंढरपूर विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी सांगितले. मोडनिंब, तालुका माढा येथे गावभेट दौऱ्यावेळी ते बोलत होते. माढा तालुक्यातल्या अडल्या नडलेल्या शेतकऱ्यांचा ऊस मी तातडीने गाळपासाठी नेला, त्यामुळे शेतकऱ्यांची कोंडी टळली. जिल्ह्यातील साखर कारखान्यांची ऊस उत्पादक शेतकऱ्यांबद्दल असलेली भूमिका, माढा तालुक्यातील सध्याची राजकीय परिस्थिती, विधानसभेसाठी उभे राहणारे इच्छुक उमेदवार यासह अनेक विषयांवर त्यांनी संवाद साधला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.